आम्ही एक ऑनलाईन फ्री कन्सल्टेशनचं ॲप तयार केलेलं आहे. त्या ॲपचं नाव आहे स्वराज्य आयुर्वेदिक ॲप. स्वराज्य आयुर्वेदिक ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळून जाईल, तिथून जाऊन तुम्ही नक्की डाउनलोड करा. हे एक फ्री कन्सल्टेशनचं ॲप आहे, फ्री. या हे ॲप डाउनलोड करून तुम्ही मला केव्हाही कधीही तुमच्या मनातले प्रश्न विचारू शकता. जसं की आयुर्वेदिक औषधं, ॲलोपॅथिक औषधाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल, तुम्ही आजारी असाल, तुमच्या घरातले, तुमच्या फॅमिली फ्रेंड्समधील कोणी जर आजारी असेल तर, आणि तुम्हाला माहिती पाहिजे असेल औषधांची, आजारांची, तर तुम्ही मला केव्हाही मेसेज करू शकता, मी लगेच रिप्लाय देईन. आत्ता उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्यामध्ये आत्ता तर नुसती सुरुवात झालेली आहे, पण टेम्परेचर एवढं वाढलं आहे, टेम्परेचर खूप वाढलं आहे. टेम्परेचर जास्त वाढल्यामुळं काय होतं आहे की पूर्ण शरीरातून घाम निघतोय आणि पूर्ण कपडे भिजत आहेत, एवढं टेम्परेचर वाढलं आहे. आपण काय करतो, हे टेम्परेचर कमी करण्यासाठी, उकाडा कमी करण्यासाठी खूप उपाय करतो. त्यात ए सी लावतो, फॅन लावतो, कूलर लावतो, आईस्क्रीम खाणं, गार खाणं, हे सगळं करतो. पण ह्या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त फरक कशाचा पडतो, म्हणजे जर उकाडा सगळ्यात कमी कशानं येत असेल तर तो आहे ए सी. ए सीचा वापर अलीकडच्या काळामध्ये खूप वाढलेला आहे. मेट्रो सिटी असतील पुण्या मुंबईसारखे, तर ह्यामध्ये तर बऱ्यापैकी बहुतेक घरा घरामध्ये ए सी असतोच. आणि छोटं टाउन असेल, छोटं शहर असेल, गाव गाव असतील, छोट्या गावातून सुद्धा ए सीची मागणी खूप वाढलेली आहे. काय काय लोक काय करतात तर ए सीचा वापर खूप करतात, खूप म्हणजे कंटिन्यू ए सीमध्येच राहतात. चोवीस तास चोवीस तास म्हणाल तर चोवीस तास ए सीचा वापर करतात. कधी कधी ए सी वापरणं चांगली गोष्ट आहे, पण जर असं तुम्ही कंटिन्यू चोवीस तास वापरत असाल ए सी आणि ए सीतून तुम्ही बाहेरच जात नसाल तर अशा कंडिशनमध्ये तुमच्या शरीरावर त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात, तुम्हाला त्याचं आजार, त्याच्यापासून आजार होऊ शकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की ए सी जास्त वापरल्यामुळे आपल्याला कोणकोणते आजार होऊ शकतात. तर चला व्हिडिओ चालू करूया. जास्त वेळ ए सीमध्ये राहिल्यानंतर सगळ्यात जास्त साईड इफेक्ट सगळ्यात पहिला काय होतो तर तो ड्राय स्किन. ए सीची जी हवा असते ती काय करते, आपल्या त्वचेमधून आर्द्रता जी असते ती शोषून घेते, नमी शोषून घेते. त्यामुळं काय होतं तर आपली त्वचा एकदम ड्राय होते. त्यामुळं ड्राय झाल्यामुळं आपल्याला सारखं खाजवणं, त्वचेमध्ये जळजळ होणं, त्वचेच्या ज्या समस्या असतील त्यासुद्धा उद्भवू शकतात. नॉर्मल टेम्परेचर ए सीचं किती असतंय की बाबा सोळापासून सव्वीसपर्यंत असतं की आपण हे एवढं ठेवू शकतो, पण बावीस ते सव्वीसपर्यंत नॉर्मली माणसांनी ए सीचं टेम्परेचर वापरलं पाहिजे. पण काय काय लोक काय करतात की सोळा डिग्री, सतरा डिग्री, अठरा डिग्री सेल्सिअसपर्यंत ए सी ठेवतात. हे खूप थंड आहे. ह्याच्यामुळं काय होतं तर <clears throat> एवढं कमी टेम्परेचरमध्ये राहिल्यामुळं श्वसनाचे आजार, फुफ्फुसाचे फुफ्फुसाचे जे आजार आहेत, लंग्स डिसीज, हे व्हायची शक्यता असते. सगळ्यात जास्त काय दमा, ॲस्थमा, ॲलर्जिक रायनायटिस म्हणजे ॲलर्जीची सर्दी, ह्यामुळं ह्या थंडीमुळं काय होऊ शकतं जास्त, तर तुम्हाला दम लागणं, खोकला येणं, कोरडा खोकला किंवा कफ पडणं, सर्दी येणं, शिंका येणं, नाकातनं पाणी येणं, घसा खवखवणं, सोअर थ्रोट, घसा खवखवणं हे सुद्धा लक्षण कमी टेम्परेचरमध्ये जास्त वेळ राहण्यामुळं उद्भवू शकतं. याच्यानंतरचा जर कोणता साईड इफेक्ट असेल ए सीचा तर तो आहे डिहायड्रेशन. डिहायड्रेशन म्हणजे शरीरातलं पाणी कमी होणं. ए सी जास्त वापरल्यामुळे शरीरातलं पाणी होत कमी होतं. असं का? तर ज्यावेळेस शरीराचं तापमान वाढतं त्यावेळेला शरीर काय करतं, शरीराला तहान लागते. शरीरातलं पाणी कमी झाल्यामुळे शरीराला तहान लागते आणि आपण पाणी पितो. पण ए सीमध्ये असल्यामुळं कसं होतं, शरीराचं टेम्परेचरच वाढत नाही, त्यामुळं शरीराला थर्स्ट, मेंदू जो असतो तो आपल्याला तहान लागल्या ह्या सिग्नल देत नाही. त्यामुळं काय होतं की माणूस पाणीच पित नाही. पाणी कमी पिल्यामुळं डिहायड्रेशन होतं. पण पाणी कमी पिताय म्हणून शरीर काय पाणी कमी वापरत नाही, पाण्यावरच सगळ्या शरीरातल्या क्रिया चालू असतात. त्यामुळे शरीरातलं पाणी यूज होत राहतं आणि पाणी कमी न पिल्यामुळं आणखी जास्त डिहायड्रेशन होतं. याच्यानंतरचा दुसरा जर कोणता साईड इफेक्ट असेल तर तो आहे हेडेक. खूप जणांना काय जाणवतं, अचानक जर बाहेरून आलं, उन्हातून आलं आणि अचानक ए सी रूममध्ये राहिलं तर डोकं दुखायला चालू होतं. तर असं का होतं, तर बाहेर ज्या वेळेला आपण असतो, उन्हात असतो, त्यावेळेला आपलं जे बी पी असतो तो कमी असतो, कारण टेम्परेचरमुळे बी पी कमी झालेला असतो. अचानक ए सीमध्ये आलं तर काय होतं की अचानकपणे बी पी शूट होतो, बी पी वाढतो आणि बी पी वाढल्यामुळं अचानकपणे डोकं दुखणं ही समस्या जाणवते. नंतरचा साईड इफेक्ट कोणता आहे तर जॉईंट्स पेन, सांधे दुखणे, संधिवात होऊ शकतो. काय होतं तर ए सी म्हणजे काय, ए सी म्हणजे गारठा आहे, ए सी हा गार आहे. जास्त वेळ ह्यामध्ये राहिल्यामुळं काय होतं तर शरीरातला वात वाढतो. वा वात, पित्त, कफ हे त्रिदोष आहेत आयुर्वेदानुसार, त्यातला वात वाढतो आणि वात वाढल्यानंतर तो सांध्यावर जातो. म्हणजे कोणतंही सांध, गुडघा असेल, कंबर असेल, मान, पाठ, कोपर असेल, हे सांधे दुखू शकतात किंवा सुजू शकतात. कशामुळं? वात वाढल्यामुळं हे सगळं असं होऊ शकतं. याच्यानंतर काय की डोळ्यावर डोळ्यावर ह्याचा साईड इफेक्ट होतो. जसं मी तुम्हाला सांगितलं की ए सीची हवा शरीरातली नमी म्हणजे जी आर्द्रता असते ती शोषून घेते. काही वेळ काय होतं की जसं ए सीचा झोत असेल तर डोळ्यावर असेल तर डोळ्यावर पडतो आणि डोळ त्यातनं डोळ्याची जी मॉइश्चर असतं तो ते कमी होतं आणि त्यामुळे डोळ्याच्या समस्या जाणवतात. कोणकोणत्या समस्या जाणवतात? कंजंक्टिव्हायटिस असेल म्हणा किंवा डोळ्यातनं पाणी येणं, डोळं टोचणं, डोळं लाल होणं, डोळ्यात खाजवणं, डोळं दुखणं, हे सगळे समस्या जाणवू शकते. तर मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्णतः ए सी जास्त वेळ वापरल्यामुळं काय काय होते, त्रास होऊ शकतो याची माहिती दिली. ए सी कमी वेळ वापरा, काही प्रॉब्लेम नाही, पण जर तुम्ही कंटिन्यू वापरत असेल असाल तर हे साईड इफेक्ट तुम्हाला जाणवू शकतात. मला वाटते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.